हॅलो, मी प्रिया, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आज आम्ही करणार आहे फ्लॅटची शिफ्टिंग, त्यामुळे सकाळपासूनच धावपळ आहे. काल रात्रीच आम्ही प्रोग्रामहून आलो आणि ऑलमोस्ट आम्हाला 1:30 वाजला झोपायला. सो खूप थकलो होतो, पण सकाळी आज शिफ्टिंग करायची म्हणून उठलो. सो मी सकाळी लवकर उठून सर्वात आधी देवाची पूजा केली, स्वयंपाक बनवला, ही टमाट्याची भाजी आणि प्रिष्कासाठी हे छान लाडू 2. सो हा बघा पसारा आम्ही आवरतोय. हो, आमची प्रिष्का डार्लिंग अजून झोपलेली आहे आणि रात्री खूप उशीर झाला होता आम्हाला यायला. हीच साडी मी प्रोग्रामला घातली होती.
काय कोणता प्रोग्राम आठवलं नाही? अहो यांच्या कंपनीचा प्रोग्राम होता ना मगरपट्ट्यामध्ये. हो, तिथे गेलो होतो ना आम्ही. बघा ना किती एन्जॉय केला होता मी आणि प्रिष्कानी, आणि खूप सारं आईस्क्रीम जामून खाल्ले होते प्रिष्कानी आणि खूप मज्जा आली होती. त्यानंतर 2-3 दिवस आमची वाट लागली फार, कारण कामच तेवढे होते.
फक्त पसाराच पसारा आहे. आवरायचं म्हणलं, शिफ्टिंग करायचं म्हणलं तर फार कंटाळा येतो ना. कसं कोण झोपलं माझं बाळ.
लहानपण दे रे देवा मुंगी साखरेचा रवा. खरंच काही टेन्शन नसतं, काही घेणं नसतं, तुमचं चालू दे तुम्ही, अशी गोष्ट असते.
बघूयात आज दिवसभर काय काय करतो आम्ही, किती दबतो ते. अजून हा एक पसारा इथे थोडासा, प्रिष्काचा टेंट. packers आणि movers लावलेले असतानाही आमचे हाल होत आहे फार.
संसारासाठी हे लागतं ते लागतं, नुसतं सामान घेत राहतो आणि ज्यावेळेस आवरायची वेळ येते किंवा शिफ्टिंगची वेळ येते तेव्हा मात्र हाल होतात.
सकाळपासून ते चालू आहे, अजून तर तिकडे लावायचं, इकडे फक्त काढलंय. ओ my God, shifting म्हणजे ना अंगाला काटा येण्यासारखं आहे.
व्यवस्थित ठेवलं होतं त्यामुळे कमी वाटत होतं सामान, पण ज्यावेळेस काढलं त्यावेळेस समजलं. त्यासाठी ही एक गाडीसुद्धा सफिशियंट राहिली नाही, तर दुसरी गाडीसुद्धा मागवावी लागली, कारण सामानच तेवढं होतं.
कसं बसणार एवढं सगळं सामान? सो आता रात्रीचे 12:30 वाजले आहे आणि आम्ही जस्ट आलो आहे जुन्या फ्लॅटहून. सगळं आवरून व्यवस्थित सगळं सेट करून सगळं क्लीन करून आणि आमचं राहिलेलं सामान घेऊन. आणि इथं पसारा तर मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी प्रिष्का दाखवते तुम्हाला. तर ही बघा प्रिष्का मस्त थंडी थंडीमध्ये स्वाद घेते आहे आणि आमचा पसारा अजून तसाच पडलेला आहे खूप सारा. इकडे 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 हा बघा पसारा. आणि खरं सांगायचं म्हटलं तर मी एवढी थकली एवढी थकली, आता पडल्याबरोबर झोप लागणार आहे. <laughs> झोपल्याबरोबर झोप नाही, आता झोपायचं आहे. सकाळपासून चालू आहे, ऑलमोस्ट 17-18 तास झाले. बाहेरचा व्ह्यू दाखवते एक वेळेस. हे बघू शकता, हा आहे आम्हाला व्ह्यू आता खूप क्लास आहे. खाली टेनिस ग्राउंड आहे.
इकडे शेती मस्तपैकी. Very good morning. So आमचा नाश्ता, चहा पाणी वगैरे सगळं झालं आहे आणि आता पुन्हा अनबॉक्सिंग करतो आहे, पूर्ण अनबॉक्सिंग करतो आहे पूर्ण बॅग्सची. प्रिष्का इथे छान छान चहा पिते आहे, दूध म्हणजे. मला अनबॉक्सिंग करता वेळेस आमच्या जे घर आहे संभाजीनगरचं त्याचा प्लॅन भेटलेला आहे. मला खूप छान वाटतं आहे कारण त्या प्लॅनमध्ये खूप सारे चेंजेस मी स्वतः केले आहे, मी आणि यांनी मिळून. बघ हा राडा आमचा. बोलो ना बेबी. ओके प्रिष्का, बोला काय सांडलं? बरं ठीक आहे, तू पिऊन घे, मी आवरते सगळं. छोट्या हातीच्या ग्लासमध्ये खूप दिवसानंतर प्रिष्का आज दूध पिते आहे. ए ए ए कशी नाटकी करते बघ, कशी नाटकं करते बघ, कशी नाटकं करते म्हणजे गोंडू बाळा. सांडेल पुन्हा बाळा, पिऊन घे पूर्ण संप आवर, आपलं पुन्हा आवरायचं ना. सो हा किचन जो की पूर्ण भरलेला आहे आज. आताचा मी नाश्ता वगैरे केला आहे, चपात्या केल्या इथं. चुई उतरो फिर पिचको कुछ चुई. हाँ ये किचन भी पूरा कपड़ों से भरा हुआ है. और ये देखो, मेरी तो हिम्मत ही नहीं लग रही है पूर्ण आवरने को. कसं आवरणार आहे सांगा तुम्हीच. बाप रे बाप, कसं आवरू सांगा. व्ह्यू खूप जबरदस्त आहे. पण
शिफ्टिंग करताना त्रास खूप होतो, पण बऱ्याचशा जुन्या गोष्टी ज्या आपल्या मनाला हव्याशा असतात किंवा आपल्या आठवणी बाहेर निघतात आणि मन एकदा पुन्हा एकदा त्या आठवणीत रमून जातं, हो ना.
ॲक्च्युली जुना फ्लॅट आमचा 2 BHK होता आणि हा आहे 1 BHK, तो त्यातल्या छोटा आहे, त्यामुळे थोडंसं डिफिकल्ट गेलं मला आवरायला, पण कसं तरी आवरलं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी माझी होती विसाची अपॉइंटमेंट, जी की हडपसरला VFSच्या ऑफिसमध्ये होती आणि त्यासाठी आम्ही निघालो होतो.
किधर आया हम प्रिष्का? आणि विजासाठी आम्ही आलो होतो सकाळीच 8 वाजता घरातून निघालो होतो. प्रिष्का निवांत झोपलेली होती, पण तिला बळजबरी मम्माने उठवून कपडे घातले. इटलीला जायचं आहे त्यामुळे मी इथं बसलेलो आहे. जस्ट अपॉइंटमेंट झाली, छान एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी. 93 ॲव्हेन्यू मॉल आहे हा, इथं आम्ही आलो आहे. तर भूक लागल्यामुळे बर्गर किंग
मॉलच्या तिथेच बसून आम्ही थोडंसं जेवण केलं आणि त्यानंतर निघालो घरी. सो हा व्हिडिओ खूप साऱ्या गोष्टींनी भरलेला होता, नक्की तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा करते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.